नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालील एकशे एकोणसत्तर क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जाते लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली सत्त्याण्णव क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल जात आहे एच फॉर लांब स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी बघा जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे पन्नास क्विंटल, जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली पंधराशे क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.